कुठं काय नाही.
दाजीची.
<laughs> हंड्रेड.
तिला तिला सांगितलं काय जर वस्तू इथं राहिली, मला सकाळ कमी पडली तर तुझ्याकडे बघतो, समजा टाकायचा भेट होते.
हंड्रेडच घेऊन गेली. सकाळी पारी हुडकते.
तिने माझी 100 टाकले, परत कुठं विसरले काय गेली आणि दाजी सुद्धा 100 टाकली त्यात. दाजी सकाळ सकाळ कॉल आलता. नमस्कार मित्रांनो, तर सर्वांची एक फरमाईश होती की बाबा लाडकी बहीण योजना ह्याच्यावरती एक व्हिडिओ सोमादादा झालाच पाहिजेत आणि पांडू दादाला पण भरपूर कमेंट मला पण केलत्या. तर त्यावरती तुमची फरमाईश ऐकून चालू व्हिडिओ होता आपला तो भूताचा बनवलेला की जादू वगैरे तुम्ही बघितलं तर तो मागच सारून अर्जंटली आम्ही विषय लाडकी बहिणीचा घेतला आणि त्यावरती रात्री मी एक स्क्रिप्ट लिहिली आणि ताईच्या तिकडं करायचं होतं, पण जाण्या येण्यातच आपलं वेळ जाईल, पोरांची शाळा पण बुडेल. त्यामुळं तुम्हाला सांगतो मी आज चाललो आहे. कुठं चाललंय?
जयंतीला तिला माहित.
माहीतच नाही होय तुला. अरे बाबा, मग कसं व्हायचं? मी कुठं चाललोय आता तुला माहित आहे का? कुठं चाललोय मी? अरे तुम्हाला दुकान ह्याच्याशिवाय हॉटेलशिवाय काय सुचायचंय, ग बसा. तर मी चाललो आहे आता ताईला आणण्यासाठी, कारण ताई लाडकी बहीण म्हणले ताई तर पाहिजेत ना. मग दाजीला कॉल केला तर दाजी काल म्हणले की दिंडी आमच्या गावात मोठी दिंडी जेवून गेल्यानंतर घेऊन जा. मग काल दिंडी वगैरे जेवून गेली, तर मग मी आता चाललो आहे ताईच्या घरी जिंतीमध्ये मुक्कामाला. संध्याकाळ इकडं प्रियंकाकडे येईल आई सोबत आणि मी सकाळ सकाळ घेऊन येतोय ताईला. आणि इकडं आपली स्क्रिप्ट लिहून तयार आहे, इकडं तुम्हाला दाखवतो. तसं काय वाटलं की बाबा लाडकी बहीण हे म्हणलं आईला समधी म्हणतात आपली यूट्यूब फॅमिली, करा करा, तर म्हणलं कशाला. हे बघा, हे बघू शकता लाडकी बहीण, बघितलं लाडकी बहीण. तर अशी स्क्रिप्ट लिहिलेली 12 पानाची. कशाला ते दिलं तिच्याकडे. तर चला जास्त उशीर न लावता मी आता डायरेक्ट आपली एंट्री होत आहे जिंतीमध्ये.
कशाला पैसे?
येऊ का ताईला घेऊन? आ आणि तिकडं कसं आहे सुट्याला पण तुम्हाला सांगतो, सकाळ कॉलेज असतंय, त्यामुळं म्हणलं सकाळ सकाळ सुट्याचं पण उगा अडचण होईल मी जर आता घेऊन आलो तर. म्हणून दाजी म्हणले सकाळी सुट्या पण शाळेत जाईन, मी रानात माझं मी जाईन, पेरणी वगैरे केलेली, पाणी वगैरे देणं, तुझं तू शूटिंग करा आणि तू परत आणून सोड म्हणलं. रविवारी एक वेगळं असतंय, मग जमतंय म्हणलं. तर पांडू म्हणलं ठीक आहे जा आज मुक्कामाला, आज मुक्कामाला जातो, उद्या सकाळ ताईला घेऊन येतो. सकाळ सकाळ इकडं आमची जोड प्रियंकाची माहिती, तिकडं पांडूची पूजेची आणि मध्ये बहीण आली तर तिचं हाल काय होत्यात आणि आमच्या तोंडाला लाल कशी सुटते ह्याच्यावरतीच आहे तो व्हिडिओ. तुम्हाला सांगतो की <clears throat> बहिणीला 1,500 चालू झाल्यात तर कशी तिची तेज हवा काय चालू आहे आणि एका योजना बंद पडती नंतर तिचं काय हाल होत्यात ह्याच्यावरती कन्सेप्ट लिहिलेली. तर बघू कशी होती. बाकी तुमचा समजा सपोर्ट असू द्या. तर चला जास्त उशीर न लावता मी आता निघतोय जिंतीमध्ये.
याने बघा काय केलं तवर जायला सगळं पत्र उचकटला.
डुग्या माव, ए डुग्या डुग्या
पिशवी पण आणली बाहेर.
बघा, हे माझ्या मी निघालो कुठे की माझ्या अगोदर गाडी पुढे असते. चला आता खाल्ल्या घरी कृष्णाला सोडतो, आईला सांगतो एक तिकडल्या घरी जा, मी चाललो इकडं. दुधी बिधी भरली आणि ताईसाठी मी दोन अननस घेतले. बघा सूर्य मावळत चाललाय आणि वाजलेले आहेत 6 वाजून 56 मिनटं, जवळजवळ 7 वाजल्या. घरी आलोय पण घरी तर कोण दिसणार नाही ताईच्या घराला कुलूप आहे. तिकडं अननस घेतलेलं ते ताईसाठी खायला, एकदम मस्त गोड. ताई कुठे गेली बरं? ताई कुठं म्हण्या, ताई कुठे गेली? मालकीन कुठे गेली? ए तू तर मलाच भीती, मला भोवती कुलूप घराला. आता सोमा बाहेरच झोपणार रातभर, काकडून जाणार सकाळ. अननस ठेवतो इथं आणि फोन करतो ताईला. कसं वाटतंय वातावरण? हा कसं आहे, कसं आहे बघा. आता तुम्ही म्हणता ना अंगावचा शर्ट कसा बदलला, असं 3 शर्ट एकामेका अंगावर घालून आलतो बघा. हा एक टी शर्ट, नंतर हा एक टी शर्ट, नंतर हा वर्ण शर्ट. तर तुम्ही म्हणता ना एवढं का घालून आलो, तर ही पडूनच होतं रानात. दाजी तिकडं काय करताना नांगर धरताना दारे धरताना ही टाकून देण्यापेक्षा नवच शर्ट आहे तर दाजी तरी वापरत्यान म्हणून इकडं घेऊन आलोय खुरपणाला हे ते. तर बघा कसं वातावरण झालंय, सूर्य गेला बघा खाली बघा. आणि आता कॉल केला ताईला, सिट्या म्हणली आम्ही तिघं गावात आलोय, येतोच थोड्या वेळाने, आलोच म्हणलं. कधी आलोय आणि हे 8 वाजल्या आणि आता ही आले ते बघितलं का काय करत होते काय की. इथं भाऊ आलाय, लाडका भाऊ आलाय, काय त्याच्या आईला 1,500 महिना चालू झाला, ती भावाची गरजच संपली वाटतंय.
अहो बाजार होता.
हा लाडकी बहीण योजना चालू आहे सिटिया.
नाही र, तसं असतं होय. आओ चालेल चालेल.
हा इकडे अननस कापलं हे घेऊन आल्यात गावात. आज बुधवार होता बाजार.
हा.
काय काय आणले ताई खाय? गोडी शेव, लाल शेव, हा ही लागतंय सिट्यासाठी, बुस्कुट, मुआगी, हा कुरकुरा.
मग
सिटिया काय आवडतंय तुला?
हम्म. सगळंच.
मी नाही आणलेलं.
हा मग लय आवडतं इथं. हे काय हे सगळं हो इथं बी आहे.
होय बर बर बर.
ठीक आहे काय अजून एक आहे. मग काय एवढं सगळंच.
इकडं चहा दिलाय पण चहा नाही पित, मला नको. आता सकाळ आपल्याला लवकर जायचंय ताई.
किती वाजता
इथून 8ला निघलं पाहिजे, कमी कमी तिथं 9:30 10ला जाईन आपण. हिला शाळेत लावून असंच निघायचं स्वयंपाक करून, दिवसात उरकायचं एका दिवसात शूट, म्हणजे कसं परत रिटर्न लगेच माघारी यायला.
गेला चल म्हणते तर
चल की सिट्या.
तुझं रिअल आहे म्हणते माझी कॉलेज
हा कुत्रे कुत्री इली काय काय म्हणली, काय म्हणती या?
अहो टुटे
काय तुटलं? कुत्री येली म्हणले, काय काय झालं काय नक्की?
परीक्षा आहे माझी, परीक्षा.
परीक्षा वय ट्युटोरियल मग ती सराव ती तसलं कागदाव, मग तसं म्हण की.
कागदा नुसतं वहीत लिहायचं.
सत्व परीक्षा म्हण की मला ट्युटोरियल, मला मला ही मला कुत्री येली होय दाजी.
मला मला दे की पोरे.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता सकाळ झाली. सकाळ सकाळ पांडूचा फोन आला होता. काय म्हणलं, काय म्हणलं पांड्या?
काय नाही म्हणलं, निघालात का नाही?
हा.
निघालात का नाही म्हणलं.
मग काय म्हणलं?
म्हणलं मी म्हणलं आता चपात्याला पीठ म्हणलं, चपाती करतील, लगेच निघते.
होय.
मग चपात्या चालल्यात आता, सुकी गवारची शेंग ह्यांना डब्याला बनवायची, निघायचं लगेच, झालं तुरक.
मी तर झोपेतच होतो. मग ते दाजी म्हणलं उरका उरके चालू या ही का ही पण म्हणले. मग आता प्रियंकाचा कॉल आला होता, प्रियंकाला सांगितलं.
झालं. किती वाजल्यात आता? 7:30?
7, 7:15.
7:15 ना मग झालं, मग 7:15 वाजता, 7:30 वाजता माझ.
हां. नाही, 7:33.
मग 7:30 वाजले की अरे वाजून गेले की.
हां, 7:30 वाजल्या. आपल्याला कमी कमी इथनं ही उरका उरकी करून माझी आंघोळ होऊन 8ला निघलो तरी 9:30 वाजेपर्यंत पोचन.
8 वाजता तरी. 9 वाजता पोचतोय गप तू.
9ला का? 9ला म्हणलं तर हा जमतं होतं. 9-10ला शूटिंग चालू होतंय. त्याचं कसं आहे माहिती आहे का, अगोदरच पहाटे कॉल करतो, म्हणजे कमी कमी 6ला तरी उठत्यान.
हा, मग काय लवकर तरी निघायला.
9 8ला कॉल केला आपण 1ला पोहोचन असलंय आपण. ही असली भानगड. आणि ओम्याने कॉल केला होता आज मला.
काय म्हणून?
ओमड्याने त्याने लावला, कुठनं लावला काय की.
हा.
पप्पा म्हणला कधी येणार या, दुर्गा रस्त्यावर गेली.
हा.
म्हणलं मम्मीला सांग की आता आणाय.
राजेश चाललंय शेंगाला सरकवत सरकवत. शेंगा पण द्या म्हणलं मला, आजच्या दिवस राहू द्या पाणी.
शेंगाला एक शेंगाला वॉचमॅन ठेवायचा एखादा 10,000 रुपये महिन्याने, काय त्याला उचल द्यायची 1 लाखभर रुपये.
10,000 रुपये महिना उचलले, लाख भर शेंगा केवढ्याच्या 1000 रुपयाच्या.
हा, त्याच्या हां काय 12ला यायचं दिवसान, 4ला जायचं.
विचार दाजींना.
अय दाजी द्यायचं काय वॉचमॅन ठेवायचा शेंगाला? आता आम्ही तिकडे चाललोय म्हणल्यावर. हा तुम्ही हाय वय दाजी?
मी आहे की घरी. आहे की.
तर मी शूटिंगला जायचं आणि तुम्ही माझ्या अगोदर आंघोळ करून बघितलं देवपूजा. इकडं पण शेंगाच आहे गाड्या.
काय पाऊस.
दाजी
काय हिथंच हातरून टाकायचं ताय, ओक हिथं ओक काम करायचं, हिथं हातरून टाकायचं. हा हिथं हातरून टाकायचं आणि असं रातच्याला भूक लागली हात शेंगाचा टाकायचा, एक एक फुड फुड खायचं आणि तशीच जागेवर झोपायचं
आणि 2 दिवस तसंच केलं, बाहेर शेंगा टाकल्या होत्या, शेंगापाशी झोपायचो आम्ही.
आणि तिथंच खायचा.
नाही खात असतात वय.
पहाटे 4ला खायचं थोडं, 1ला खायचं थोड्या, काय जावं.
खात असतात वय शेंगा तिथंच.
आज झोपेत तू शेव फिव खायची की पहिली?
काय पण काय पण म्हणतो.
मग काय उशाला ठेवून रोज उशाला काय ना काय ठेवून घेऊन झोपायचे आणि झोपेत खात होते.
झोपेत खायची.
माहित आहे सारं मला.
बरं चला आता उरकतो, पाठ दिसणं जातो गाड्या शूटिंगला. मस्त बाई मित्रांनो, तुमच्या आवडीचं शूटिंग आहे लाडकी बहीण. मग लाडक्या बहिणीला घ्यायला आलोय. आणि मी सकाळ सकाळ काय केलं, उठलो आणि पहिला बूट धुवून घेतलं माझा. हो का, लय माझ्या हाताने धुलाय मी बूट. हो का, बघितलं, असं धुवून काढलाय, तिथं ठेवलाय पाणी नितळायसाठी. मी हाताने धुला, हां हाताने धुला माझ्या बूट माझं मी हाताने, ह्या हाताने, हो हो का, ह्या हाताने, ठीक आहे, ह्या हाताने, ह्या हाताने धुला. आंघोळ फिंगोळ झाली, एकदम फ्रेश झालो. आणि आता नाश्ता केला, चहा चपाती आणि गोरी खाल्ली मी. आणि इकडं वाजलेले आहेत आता 8 वाजून 3 मिनटं. राईट, आम्ही 8ला निघतो, एका तासात पोचतो, या 9 वाजता पोचतोय. शूट म्हणजे आपलं 9:30ला लागतंय म्हणायचं, कारण बाहेरच्या गावी शूट आहे कटफळला. काय चल की, काय करते?
आली. रात्री जाते लाडकी बहीण. आता 1,500 रुपये महिना चालू झाला म्हणलं, पाय भरलेला नको होय, हा?
हां बर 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 1,500 महिना यायचा आणि तुला खर्च व्हायचा 15,000. आता ताईला घेऊन चालू आहे, ताई उरकते बा इकडं. आणि सीट्या तुला शाळेत सोडवायचं?
माझ्या पप्पा सोडवाय. आता किती, आता शिका 8 वाजले, 9:15ला माझी बस येते, मला उरकायचं आणखी.
हां बरं ठीक आहे, असो पप्पा सोडवतो ना तुला.
न्या माझ्या मम्मीलाच दमाने.
हां दमा नेतो. तू लय काळजी तुला.
मग
हां का आपलं हिडिओ पुरतं?
नाही व.
हा
तुला ठीक आहे.
राहिलाय का इथं?
मी घातलाय, मी घातलाय
हा?
माझा नाही,
हे नाही, हे
मग तुम्ही घातलाय.
ती पण नाही माझा.
कुणाच आहे मग?
सागर किंवा पांडूचा असेल, माझा नाही, माझा नाही.
आणि तात्याचा टी शर्ट बरमुडा सगळे इथंच आहे, जॅकेट
हा
घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, लागेल ना तिथं
या. आता उद्या परवा दिवशी येते की इकडं.
बेल्ट कुठला आहे त्याचा भाऊ का हे असेल मग.
हा काय माहिती.
बरं राहू द्या, राहू द्या, जे असेल ते असेल. अगं माझं काय राहिल्यावर बायको निळी काळीच करीन की चुकून मला तिथं कमी पडल्यावर. ते तुमची अँड्रॉइड सोडली नाही तिने, तुम्ही काय घेऊन बसला? हा माहिती आहे ना काय किस्सा झालाय? काय झालं का?
नाही मला माहिती.
काय झालं?
नाही मला माहिती.
काय नेलं प्रियंकाने?
हा अँड्रॉइड नेली बाबांनी.
हा ही असली तर आडमुठ सोट आहे माझी बायको.
अँड्रॉइड नेली.
काय नेलं, काय नेलं ग प्रियंकाने? ताई माझी अँड्रॉइड तिकडं नेली का? म्हणली नाही मी कशाला आणीन, बघती तर म्हणते अयो बयान 2 डबल एकाला एक चिटकून अँड्रॉइड आली म्हणली. <laughs> दाजीला उघडं ठेवलंय आठवडा झालं. आणि मी काल घेऊन यायला लागलो अँड्रॉइड, मीच विसरून गेलो. आता आईला म्हणलं आता चल तू माझ्या संग येताना घेऊन या. ती असली या बघा कसं परपंच करावं सांगा. हे दुसऱ्याच्या अँड्रॉइड सुद्धा सोडा नाहीत, एवढं पण मग असतं का माणसाने, एवढं ओळखूया नाही का? असू द्या चला, आता बराच टायमिंग झालाय, आता इथनं निघतोय आता ताईला घेऊन मी.
तर शूटिंग लावायचं आहे. प्रियंकाला कॉल केलता, उरक म्हणलं शूटिंगला जायचं, त्याला घेऊन येतो. तर पांडू ही आमचे बहीण भावात आहे चौघात, प्रियंकाची माझी जोड, पूजेची त्यांची जोड आणि ताई. तर ह्या दोघा ताईला 1,500 महिना चालू झाला. तर तिचं पहिला पाहुणचार आणि आताच्या पाहुणचारात काय फरक पडतो? आणि या काही की तर आम्हाला कॉल येतो, योजना बंद झाली तर तिथून पुढं तिचा हाल खूप मजा येणार आहे. तर बघत राहा पांडुरंग वाघमारे कॉमेडियन या चॅनलवरती. आणि कोणी नवीन भाग बघितला नसला तर वकील, गावठी वकील, ते पूजेच्या स्वप्नात, प्रियंकाच्या स्वप्नात पैसे आले, पूजेने घेऊन गेली. सकाळ मागाय गेल्यानंतर नाही, हे खटला गेलाय कोर्टामध्ये आणि काय धमाल होती, कसा न्याय भेटतोय, त्यासाठी पांडुरंग वाघमारे कॉमेडी हे चॅनलवरती ते व्हिडिओ बघा. तर चला, जास्त उशीर न लावता निघतो मी. काय उद लावलं का अगरबत्ती हिने, हे दम छाती व्हायला लागली माझी.